आज आपण भारताच्या हृदयामधून वाहणाऱ्या एका नदीची गोष्ट करणार आहोत.
हो, आणि ही फक्त एक नदी नाहीये.
बरोबर. ही तर लाखो लोकांसाठी जीवनदायिनी आहे, संस्कृतीचा एक प्रवाह आहे आणि आणि इतिहासाची साक्षी आहे.
अगदी.
आपण बोलणार आहोत गोदावरी नदीबद्दल. आपल्याकडे या नदीबद्दल बरीच माहिती आहे जी आपण आज उलगडून पाहणार आहोत.
नक्कीच.
गोदावरीला अनेकदा दक्षिण गंगा किंवा दक्षिणेची गंगा असं म्हटलं जातं. आता गंगेचं महत्त्व तर आपल्याला माहीत आहेच.
हम्म.
पण गोदावरीला ही पदवी का दिली गेली असावी? म्हणजे केवळ लांबीमुळे की यामागे आणखी काही खोल अर्थ आहे?
हा जा- खूप छान प्रश्न आहे. दक्षिण गंगा हे नाव केवळ तिच्या अम, साधारण चौदाशे पासष्ट किलोमीटर लांबीमुळे नाहीये, तर तिच्या सांस्कृतिक आणि धार्मिक महत्वामुळे दिलं गेलं आहे.
अच्छा.
पण यात एक खूप मोठा आणि महत्वाचा फरक आहे जो आपण लक्षात घ्यायला हवा.
कोणता फरक?
गंगा ही हिमालयातून उगम पावणारी नदी आहे, म्हणजे ती बर्फाच्या पाण्यावर अवलंबून असणारी नदी आहे.
हां. हो, बरोबर.
त्यामुळे तिचा प्रवाह जवळपास वर्षभर म्हणजे कमी जास्त सारखा असतो. याउलट गोदावरी ही पूर्णपणे द्वीपकल्पीय म्हणजे पठारावरची नदी आहे.
म्हणजे तिचा पाण्याचा स्रोत पूर्णपणे पावसावर अवलंबून आहे.
अगदी बरोबर. गोदावरीचं जीवनचक्र हे थेट मान्सूनच्या पावसाशी जोडलेलं आहे.
ओके.
त्यामुळे तिच्या काठावरची संस्कृती, तिथले सण उत्सव, लोकांच्या चिंता आणि आनंद हे सगळं हे सगळं पाण्याच्या उपलब्धतेशी म्हणजे पावसाच्या लहरीपणाशी गंगेपेक्षा जास्त थेट जोडलेलं आहे.
म्हणजे उन्हाळ्यात पात्र कमी होतं असणार.
हो, उन्हाळ्यात तिचं पात्र काही ठिकाणी अगदी रोडावतं, तर पावसाळ्यात ती दुथडी भरून वाहते. हेच तिचं वेगळेपण आहे आणि हेच तिचं सौंदर्य.
वा.
गंगा हे नाव असलं तरी तिचं स्वतःचं एक स्वतंत्र आणि वैशिष्ट्यपूर्ण व्यक्तिमत्व आहे.
अगदी.
चला तर मग या व्यक्तिमत्वाचा परिचय तिच्या उगमापासून करून घेऊया. हा प्रवास नेमका कुठून सुरू होतो?
हा प्रवास सुरू होतो आपल्या महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्यातल्या त्र्यंबकेश्वरपासून.
त्र्यंबकेश्वर, हो. सह्याद्रीच्या कुशीत असलेल्या ब्रह्मगिरी पर्वतावर समुद्र गोदावरीचा उगम होतो.
हम्म.
पण गंमत म्हणजे ही फक्त एक भौगोलिक घटना नाहीये. त्र्यंबकेश्वर हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असल्यामुळे या नदीच्या उगमाला.